अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, अनेक आकांक्षा असतात, त्या पूर्ण होण्यासाठी आपण अनेक सेवा करत असतो आणि उपायही करत असतो. परंतु घर चालवण्यासाठी किंवा काही आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण अनेक ठिकाणी कामाला जात असतो किंवा काही गोष्टी करत असतो. या सर्वातून आपल्याला हे पारायण करणं किंवा काही अशा सेवा आहेत त्या करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही किंवा कितीही मनात असलं तरी आपण ती गोष्ट करण्यासाठी वेळ देऊ शकत नाही, कारण आपल्याला कामच असे असतात. तर मग दत्तजयंतीनिमित्त बरेच जण पारायण करतात, खूप काही सेवा करतात, स्वामीचरित्राचं पारायण करत असतो आपण. मग या सगळ्या सेवा नाही जमत, करण्याची तर खूप इच्छा आहे परंतु करायला मिळत नाही. मग काय करावं? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी दत्तजयंतीनिमित्त आपण पारायण करण्याची आपल्या मनामध्ये इच्छा असते, परंतु काम असं असतं की दिवसभरामध्ये आपल्याला पारायण करण्या इतपत वेळ मिळत नाही. मग पारायण करण्या एवढीच आपल्याला सेवा करायची असते किंवा मग तेवढंच फळ आपल्याला मिळवून घ्यायचं असतं. तर मग आपण काय करावं? तर या ठिकाणी लक्षात घ्या, दत्तजयंती आहे, दत्त महाराज साक्षात आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात अशी ही सेवा आहे. स्वामी महाराजांची आवडती सेवा आहे आणि मनातली प्रत्येक इच्छा तुमची 100% पूर्ण होणारच. पारायण एवढंच आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला करायचं काय आहे बघा, या ठिकाणी जर तुम्हाला दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाहीये तर मग आपण कोणती सेवा केली पाहिजे? तर या ठिकाणी लक्षात घ्या की जर आपल्याला दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करायला मिळत नाही, त्याचसोबत आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण देखील आपण जे 21 पारायण करत असतो ते देखील आपल्याला करायला मिळत नाही आहे. तर मग तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी रोज सकाळी उठल्यानंतर जे स्वामीचरित्र सारामृत आहे त्याचे रोज 3-3 अध्याय जरी तुम्ही वाचले ना तरी तुमचं 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होत असतं. या ठिकाणी एक जे पारायण आहे ते म्हणजे 1 ते 21 अध्याय हे सगळे संपूर्ण एका वेळेस तुम्ही वाचले तर तुमचं एक पारायण होत असतं. मग जर हे एक पारायण एका दिवशी करणं तुम्हाला शक्य होत नाहीये तर रोज तुम्ही 3-3 अध्याय वाचू शकता. 7 दिवसामध्ये तुमचं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण पूर्ण होतंय. या ठिकाणी एक पारायण जरी आपण केलं ना तरीसुद्धा आपल्याला तेवढंच फळ मिळत असतं, परंतु ते मनोभावे आणि मनातून खूप आवडीने आपण केलं पाहिजे. स्वामी महाराज फक्त आपली भक्ती बघत असतात. या ठिकाणी लक्षात घ्या, जर तुम्ही ही जरी सेवा केली ना तरीसुद्धा तुम्हाला तितकंच फळ मिळतं. मग हेही आपल्याला करायला नाही जमते तर मग तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. या ठिकाणी बघा, तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे, स्वामी महाराजांसमोर तुम्ही बसायचं आहे आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता तारक मंत्र हा 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे आणि याच्यासोबत तुम्ही अजून एक करू शकता की तुम्ही तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. मग ते तुम्ही 11 वेळेस पठण करायचं आहे. पठण करताना हा हात आपला पाण्यावर असतो. हे इतकं प्रभावी पाणी बनतं की आपल्या घरामध्ये आजारी व्यक्तीला जरी तुम्ही हे पाणी दिलं ना तरी त्याचा आजार बरा होत असतो. त्याचसोबत आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते, काही अशा गोष्टी घडत असतात की भांडणं, कटकटं या गोष्टी जर होत असतील तर हे पाणी आपल्या घरामध्ये चहूबाजूंनी तुम्हाला शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही इतर ठिकाणी हे पाणी शिंपडू शकता. संपूर्ण घरभर हे पाणी अतिशय प्रभावी आहे. हे या पाण्यामुळे आपल्या घरातील दोष निघून जातात, वास्तुदोषसुद्धा आपल्या घरातला निघून जात असतो आणि त्याचसोबत आजारी व्यक्ती देखील बरे होत असतात. आपल्या घरातल्या सर्वांना हे पाणी थोडं थोडं तुम्ही प्यायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने तारक मंत्राचं हे प्रभावी पाणीसुद्धा तुम्ही तयार करू शकता. आणि तारक मंत्राचं पठण जर नाही जमत आहे तर तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 11 माळी तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी बघा, जर तुम्हाला 11 माळी पण शक्य होत नाहीये ना तर रोज एक माळ तरी तुम्ही मनोभावे, खूप मनाने, खूप श्रद्धेने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. 108 वेळेस म्हणजे एक माळ संपूर्ण तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची पठण करायची आहे. एवढीच एक माळ जरी तुम्ही खूप मनोभावे स्वामी समर्थांना, आपल्या स्वामी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून त्यांची मूर्ती किंवा त्यांना स्वतःला आपण समोर बघतोय या आशेने जरी तुम्ही पठण केलं ना तरी आपली ही जी सेवा आहे ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. मनामध्ये कुठलाच भाव न ठेवता, कोणतेच विचार न ठेवता फक्त आणि फक्त आपल्याला दत्त महाराज दिसत आहेत किंवा आपले स्वामी महाराज दिसत आहेत इतकीच म्हणजे हेच तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला जमत असेल तर ते तुम्ही या 11 दिवसामध्ये करा. नाही शक्य होते तर तारक मंत्राचं पठण करा, तेही नाही शक्य होते तर 11 माळी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. बघा, अगदी म्हणजे काहीच वेळ लागत नाही या सेवेला. तुम्ही सगळं काही तुम्ही करत आहात, परंतु फक्त आणि फक्त रोजचे 15-20 मिनटं जरी तुम्ही या सेवेला दिले ना तर आयुष्याचं सार्थक होतं, आयुष्याचं सोनं होतं, मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या सेवेला सुरुवात केल्यानंतर आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते. बऱ्याच जणांनी सेवेला सुरुवात केलेली आहे, परंतु ज्यांना नाही शक्य झालं किंवा काही अडचणी आल्यामुळे तुम्ही सेवा केली नाही आणि तुम्हाला काही गोष्टींची सेवा करायला जमत नाहीये, पारायण करायचे काहीतरी अडचण येणार आहे मग ती पण सेवा नाही जमते, तर बघा ही सेवा करताना मध्ये जर आपल्याला काही अडचण आली किंवा काही प्रॉब्लेम आला तर ते 4-5 दिवस तुम्ही स्किप करून ही सेवा पुन्हा तुम्ही कंटिन्यू करू शकता पुढे. काहीही अडचण याच्यामध्ये येत नाही तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं, या सेवेला कोणताच वेळ काळ ठरलेला नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही ही सेवा करू शकतात. लक्षात घ्या, फक्त आपला भाव महत्त्वाचा आहे. दुपारी 12 ते 12:30 ची वेळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त आपला भाव महत्त्वाचा आहे. म्हणून 11 दिवस आपल्या आयुष्यासाठी किंवा आपल्या इच्छेसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, म्हणजे जे काही तुमचं करिअर आहे त्या व्यवसायासाठी तुम्ही स्वतःला किंवा आपल्या स्वामी महाराजांना फक्त 15 ते 20 मिनटं देण्याचा प्रयत्न करा. जर आपण मनातून ठरवलं ना तर आपण काहीही शक्य करू शकतो. या सेवेमुळे अशक्य गोष्टसुद्धा शक्य होत असते. करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.